हाय फ्रेंड्स, आम्ही निघालो आहोत आमच्या गावाला, म्हणजे सासरी जाणार आहोत आम्ही. मी, निवा आणि हे आम्ही तिघंजण जाणार आहोत.
जा काका सोबत.
या, कमान.
आद्विका बाय.
आद्विका बाय कर का?
ए बाय कर ग.
तिकडं तिकडं अहो तिकडं.
ए बाय बाय. तो तो तिकडं तिकडं बाय बाय.
तिकडे इकडे तिकडे मोबाईल बघ नाही बघ, मोबाईल बघ बघ.
हा, बाय बाय करा. आम्ही बाय.
आता आम्ही चाललोय सोलापूरला. वाटेमध्ये ट्रॅफिक लागले, हायवे असला तरी पण आज मोदीजी पुण्यात आले, त्याच्यामुळे सगळीकडे बऱ्या बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे, पोलिसांचा बंदोबस्त आहे, त्यामुळे बहुतेक पोचायला उशीर होईल. अजून हडपसर क्रॉस केले जस्ट आणि ट्रॅफिक मात्र तुम्ही बघू शकता, लाईन आहे मोठी. तर माहीत नाही किती वेळ लागेल. मुलगी झोपली आहे निवा. तिथे गेल्यानंतर गावाकडे रेंज नसणार आहे, नसतेच रेंज आमच्या गावाकडे. <laughs> पण तिथे गेल्यानंतर मग त्यामुळे व्हिडिओ फक्त शूट केले जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथे पोलिसांचा फौजफाटा आहे, बाहेर पोलिसांची गाडी जाते.
आमदार साहेब.
तर आता पास झाल्या. तर तिथे मी सांगत होते की गावाकडे गेल्यानंतर रेंज असेल की नाही माहीत नाही, त्यामुळे व्हिडिओ फक्त शूट केले जातील, पोस्ट होतील की नाही सांगू शकत नाही. शॉर्ट्सचे व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण लाँग व्हिडिओ तिथे एडिटही करायला कदाचित वेळ मिळणार नाही आणि पोस्टही करता येणार नाही. तर आज आहे अठ्ठावीस एप्रिल आणि एकोणतीस एप्रिल उद्या निवाचा आहे वाढदिवस उद्या, तर तिथेच सेलिब्रेशन करायचं आहे, कारण तिच्या पहिल्यासुद्धा बड्डेला तिच्या आजी आजोबा इथे नव्हते, इलेक्शन असल्यामुळे ते गावालाच होते. आता तिसरा वाढदिवस आहे तिचा, तर तो वाढदिवस तिच्या आजी आजोबांसोबत सेलिब्रेशन करण्यासाठी म्हणून आम्ही आता अचानक ठरलं खरं जायचं, त्यामुळे हेमा, विजय आणि अन्वी नाही आलेत आमच्यासोबत, ते दोन तीन दिवसांनी येणार आहे. पण हिचा वाढदिवस मात्र तिथे गेल्यानंतर आम्ही सेलिब्रेट करणार आहोत उद्याच्या दिवशी. अचानक सगळं ठरल्यामुळे उद्याचं काय प्लॅनिंग ठरेल सांगता येत नाही, पण जे काही होईल ते सगळेजण आम्ही मिळून करू तयारी. चला आता ट्रॅफिक सुटलेलं आहे आणि मिस्टर आता पुन्हा ड्रायव्हिंग करत आहेत.
पावसाचं वातावरण
हो हो धरते. नि निवाची झाली आता झोप आणि निवा आता उठली. निवा आहे का ग? मागच्या साईटवरती, मागच्या सीटवरती मस्त झोपली होती निवा. आणि हा एक झुला होता घरचा, घरातला, तो झुला घेतला होता झाडाला बांधण्यासाठी, मग त्याच्यावरतीच डोकं ठेवून मग ती मस्त आराम करून झालेला आहे तिचा. आणि तिला लागली आहे आता भूक, मग आम्ही आता आता कुठेतरी थांबून मस्त जेवण घेणार आहोत. तर काय जेवण करायचं हे अजून काही ठरलेलं नाहीये, पण निवाला खायची आहे पावभाजी. पण आता हायवेवरती इथे पावभाजी मिळणार आहे का नाही माहीत नाही, बघूयात. मिळेल पावभाजी? ओके ठीक आहे.
ऑलमोस्ट निम्म अंतर सोलापूरकडे जातानाचा क्रॉस झालेला आहे, पण अजून निम्मा प्रवास बाकी आहे. जेवण झाल्यानंतर कंटाळा येईल, पण तिला लागली आहे भूक, त्यामुळे कुठेतरी आता थांबून डिनर करायचा विचार आहे. तर हे आहे हॉटेल सातबारा. हॉटेल सातबारामध्ये आम्ही जेवणाकरता थांबलो होतो. जाताना सगळ्यात पहिल्यांदा तेच हॉटेल लागलं म्हणून आम्ही तिथे जेवायला थांबलो होतो. खूप सुंदर इथली रचना आहे. गावाकडच्या पद्धतीचं इथलं सगळं काही सिनॅरिओ इथे क्रिएट केलेला आहे. निवांशी, हे खरे खरे ससे आहेत का? अय्यो बदक,
आई क्वॅक क्वॅक करते, क्वॅक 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 क्वॅक.
क्वॅक क्वॅक करताय. हॉटेल सातबाराला जेवायला थांबलो होतो. वाटेत तेच पहिल्यांदा लागलं, भूक लागली होती तिला. पावभाजी खायची होती, पण पावभाजी काही इथे मिळेल असं वाटलं नाही म्हणून सातबारा हॉटेलला थांबलो. आणि तिथे मग जे काही जेवण घेतलं होतं आळणी रस्सा, ते तिने आवडीने खाल्लं, त्यामुळे आमचा पैसा वसूल झाला म्हणायला हरकत नाही. ती जेवली हे विशेष आहे.
आई
तिला आवडलं तिथलं जेवण. कसं होतं ग हॉटेल? कसं होतं?
छान छान.
आणि काय काय होतं तिथे?
बाबाजी सुलतान.
आहे पावभाजी तर नव्हतीच तिथे, नाही पण ते हे होतं ना ससा, हंबा, अजून काय काय होतं?
अजून काय होतं सांग?
हा नीट बोलायचं. काय होतं?
कोंबडी.
हा कोंबडी, ससा, हंबा आणि एकदम गावाकडच्या पद्धतीची सगळी काही तिथली रचना होती. आणि जेवण पण तशाच पद्धतीचं होतं, बैठक व्यवस्था पण तशीच होती, छान होतं. म्हणजे हे माझं माहेर आहे मुस्ती. अगदी घराजवळ पोचतोय, पण नेमका आता निवाला परत झोप लागली. हा
तीन किलोमीटर अजून येतो.
इथून तीन किलोमीटर अजून बाकी आहे.
लाईटचे काय सबस्टेशन झालं
माझं सासर आणि माहेर याचं अंतर तीन तासाचं आहे,
तीन किलोमीटरचे
सॉरी तीन किलोमीटरचं आहे. तर आता सव्वा बारा वाजलेले आहेत बरोबर, आणि पोचतो आम्ही गावामध्ये.
वस्तीवरून आळणीला. आता गावच्या गावाच्या जवळ आलोय आपण.
महादेवाचं
गावच्या सुरुवातीलाच शंभू महादेवाचं मंदिर आहे नदीच्या काठेला.
स्वयंभू पिंड इथं.
स्वयंभू शंभू महादेवाचं मंदिर आहे. सुरुवातीला नदी लागते, नदी क्रॉस केली की स्वयंभू शं शंभू महादेवाचं मंदिर आहे. नंतर गाव चालू.
आता हे बघा, ही नदी आहे, छोटीशी नदी, ऍक्च्युली नाला आहे, पळस नदी म्हणतात त्याला, पळस नाला. आरळी गावचा
दरवर्षी या पुलावरून पाणी जातं, पण यावर्षी यंदाच्या वर्षी पाऊस एवढा काही झाला नाही, त्याच्यामुळे ह्या नदीच्या पुलावरून यावर्षी पाणी गेलं नाही.
यावर्षी नाही, पाऊस कमी झाल्यामुळं.
नाहीतर मासे पकडतात इथे माझे सासरे आणि ह्या पुलावरती पुलावरून खूप धोधो पाणी वाहतं.
महादेवाचं मंदिर थोडं ते खिडकी खिडकी
खाली घे. हा, हे शंभू महादेवाचं मंदिर आहे.
हर हर महादेव. हर गावात
पण हे नुकतंच मंदिर आता बांधलेलं आहे, जस्ट लोकसहभागातून वर्गणीतून मंदिर बांधलं. आता ही गावाची आमची वेस आलेली आहे. तर
नाही, वेस अजून पुढे आहे.
ही समोर जे गेट दिसतंय ते माझ्या जिल्हा परिषदेची शाळा, जिथं माझे <laughs> मिस्टर, दीर, दोन्ही दीर अजय विजय याचं बालपण शिक्षण इथं झालं.
जिल्हा परिषद शाळा आहे,
बघू शकता इथं बोर्ड आहे छोटा, अरळी असं गावाचं आमचं नाव आहे.
हे जिल्हा परिषद शाळेचं गेट,
जिल्हा परिषद शाळेचं गेट आहे, आता काही दिसत नाही. आणि आमचे हे आता ग्रामपंचायतीची कमान दिसते.
कमान
आता बारा वाजून गेले, त्यामुळे कोणीही जागा दिसणार नाही.
सध्या सरपंच, हे ग्रामपंचायत कार्यालय आहे.
आणि हे ग्रामपंचायत कार्यालय, माझे लहान दीर स्वतः आता इथले विद्यमान सरपंच आहेत, कार्यभार सांभाळतात ते. आता गल्ली थोडीशी अरुंद आहे, त्याच्यामुळे गाडीला मार्ग काढत आता पोचणार आहोत. नेहमी दरवेळी गेलं की किती उशीर झाला तरी सासूबाई भाकर तुकडा ओवाळून टाकतात. मामा येऊन आमची वाट बघत थांबलेत. नेहमीप्रमाणे गेल्या गेल्या आत्यांनी भाकर तुकडा ओवाळून टाकला आणि मग आम्ही आतमध्ये गेलो. गेल्या गेल्या आजीच्या सो सोबत निवाच्या गप्पा सुरू झाल्या. ती खूप मिस करत होती पुण्यात असताना आजीला. तिला खूप आवडतं गावाकडे राहायला, गावाकडचा सगळा प्रवास आणि तिथलं राहणं खूप एन्जॉय करते ती लहानपणापासूनच. त्यामुळे गेल्या गेल्या खूप खुश झाली ती. आम्ही हायवेवरून जाताना मच्छरदाणी घेतली होती आणि ते मच्छरदाणी मग नंतर उघडून मिस्टरांनी पुन्हा झोपायची सोय केली तिथे. टेरेसवरती रात्री चांदण्या बघत झोपण्याची मजा काही औरच असते आणि उन्हाळ्याच्या दिवसात हमखास टेरेसवरती सगळेजण झोपतो. फक्त काही वेळेला मच्छरचा त्रास होतो, म्हणून मग आम्ही जातानाच मच्छरदाणी घेतली होती आणि मग मच्छरदाणी लावून आम्ही चांदण्या बघत रात्री टेरेसवरती झोपलो.
चिंचेच्या झाडावरती अनेक काजवे दिसतात. फक्त ते शूट करता नाही येत, व्हिडिओ मोबाईलमध्ये मला शूट नाही करता आले, पण असंख्य काजवे दिसतात रात्री. त्यामुळे काजवे बघत, चांदण्या बघत कधी झोप लागली कळलंसुद्धा नाही. आणि खूप छान, म्हणजे सकाळी उठल्यानंतर इतकं फ्रेश वाटतं की सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट, चिमण्यांचा चिवचिवाट झाडावरती ऐकू येतो आणि मग जाग कधी येते कळत नाही. आणि टेरेसवर झोपल्यावरती इतकं सुंदर वातावरण असतं की सकाळीसुद्धा खूप छान वाटतं. असा होता आजचा आमचा दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावाकडे जे काही घडणार आहे त्याचे मी व्लॉग शूट करून नक्की शेअर करणार आहे. ते सगळे व्लॉग्स तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा आणि सपोर्ट करत राहा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you.